नमस्कार, मी रमेश बारसकर. आज या ठिकाणी फेसबुकला मी पोस्ट पाहिली की मोहोळचे विद्यमान आमदार यशवंतजी माने यांनी मोहोळ शहरातल्या ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली, तिथली व्यवस्था पाहिली, तिथल्या अधिकाऱ्याची कान उघडणी केली. अशा प्रकारे पोस्ट मी फेसबुकला पाहिल्यानंतर मला असा प्रश्न पडला की विद्यमान आमदारांना अनगरचं ग्रामीण रुग्णालय पाहायला जायचं होतं, पण ते चुकून मोहोळमध्ये आले की काय, असा प्रकारचा प्रश्न मला पडला. प्रश्न याच्यासाठी पडलेला आहे की आत्ताच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनगरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी 38 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली आणि मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयासाठी झिरो तरतूद देखील करण्यात आलेली नाही. त्यामुळं मला प्रश्न पडला की विद्यमान आमदाराला अनगरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जायचं होतं, चुकून मोहोळ शहरातल्या रुग्णालयामध्ये आलेले आहेत. आपण या मोहोळ शहराच्या रुग्णालयासाठी काय केलं, अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. मोहोळ शहर हे उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी अनेक वर्षापासून होती. मागील 4 वर्षात काहीच झालं नाही. सगळ्यांनीच प्रयत्न करून, आपणच सांगितलं, सगळ्यांनी प्रयत्न केला, उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं. तिथल्या पदाची देखील या ठिकाणी इथं व्यवस्था करण्यात आलेली नाही, तिथल्या बजेटची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. म्हणून चुकून अनगरऐवजी मोहोळला ते पाहायला आलेले आहेत. आमची विनंती आहे त्यांना की अनगरचं देखील आपण या ठिकाणी पाहणी करण्यासाठी जावावे. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.